चाळीसगाव येथील सुप्रसिद्ध गझलकार शिवाजी साळुंखे यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे प्रेमातले तराणे, प्रेमातले तराणे. विरहात गात असतो प्रेमातले तराणे, विरहात गात असतो प्रेमातले तराणे, देतात मज दिलासा प्रेमातले तराणे, देतात मज दिलासा प्रेमातले तराणे. पाहून रूप मोहक मोहित फार झालो, पाहून रूप मोहक मोहित फार झालो, दिनरात गात सुटलो प्रेमातले तराणे, देतात मज दिलासा प्रेमातले तराणे. होताच भेट पहिली जुळली मने मनाशी, होताच भेट पहिली जुळली मने मनाशी, हृदयात मग उसळले प्रेमातले तराणे, देतात मज दिलासा प्रेमातले तराणे. शोधायचो कधी मी शोधायची कधी तू, शोधायचो कधी मी शोधायची कधी तू, अलवार भावनांचे प्रेमातले तराणे, देतात मज दिलासा प्रेमातले तराणे. गालातल्या खळीचे नाहीच गूढ कळले, गालातल्या खळीचे नाहीच गूढ कळले, अधरात कोंडले मी प्रेमातले तराणे, देतात मज दिलासा प्रेमातले तराणे. गेलीस दूर तेव्हा आघात फार झाला, गेलीस दूर तेव्हा आघात फार झाला, मन जाळसात आता प्रेमातले तराणे. मन जाळतात आता प्रेमातले तराणे, देतात मज दिलासा प्रेमातले तराणे. आभार गाठवांचे मानू किरण कसे मी, आभार आठवांचे मानू किरण कसे मी, आधार नित्य देती प्रेमातले तराणे, आधार नित्य देती प्रेमातले तराणे. विरहात गात असतो प्रेमातले तराणे, देतात मज दिलासा प्रेमातले तराणे. धन्यवाद.